श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला येत आहे. तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही आपण कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे, त्या दिवशी काय केलं पाहिजे, ही सर्व माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ताईंनो, दोन हजार पंचवीसमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी स्वामी महाराजांचे काही भक्त आहेत ते अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतात, तर काही जण हे जवळच्या मठात किंवा जवळच्या केंद्रामध्ये जाऊन दर्शन घेत असतात. अनेक भक्तगण हा ज्यांना शक्य आहे ते अक्कलकोटला भेट घेतात. स्वामी महाराजांची अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी जातात. स्वामी महाराजांच्या पुण्य पुण्यतिथीनिमित्ताने काही भक्तगण हे गुरुचरित्र पारायणसुद्धा करतात. गुरुचरित्र पारायण करतात आणि त्यावरती आधारित कार्यक्रमसुद्धा आयोजित करतात. काही ज्यांना शक्य आहे ते घरामध्ये गुरुचरित्र पारायण करतात. त्याच्यानंतर भजन आणि कीर्तन, स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तींचे भजन आणि कीर्तनसुद्धा करतात. ज्यांना शक्य आहे ते त्यांचे भक्तगण हे भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम ठेवतात आणि त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचे भजन आणि कीर्तन करण्याचे कार्यक्रमसुद्धा होतात. त्याचप्रमाणे काही भक्तजन हे त्यांना जसं जमल तसं ते वेगवेगळ्या प्रकारची सेवा करतात. जसं की मंदिर आणि परिसराची स्वच्छता करणं, तसेच गरजू व गरजवंत लोकांना मदत करणं, ह्या प्रकारच्या सेवा करतात. अनेक स्वामी भक्त हे आपल्या स्वइच्छेने व मनापासून स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी तिथला मंदिर आणि स्वामी महाराजांचा मठ किंवा ते केंद्र स्वामी महाराजांच्या केंद्राच्या जवळची जवळच्या परिसराची स्वच्छतासुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही तुमच्या स्वइच्छेने व मनापासून गरजू व गरजवंत लोकांना कपडे दान करू शकता. त्याचप्रमाणे अन्नदान करू शकता. ह्या सर्व गोष्टी तुम्ही स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने करू शकता. हे सर्व केल्यानंतर महाराजांची कृपादृष्टी ही नक्कीच तुमच्यावरती होईल. त्याचप्रमाणे या दिवशी ज्याला जसं जमेल तसं महाराजांची सेवा करा. ज्याला जसा वेळ मिळेल तसा त्यांनी महाराजांची सेवा करा. या दिवशी जसा वेळ मिळेल तसं महाराजांचं नामस्मरणसुद्धा करा. जेवढी महाराजांची सेवा करता येईल या दिवशी तेवढी तुमच्याकडून करा.
त्याचप्रमाणे या दिवशी महाराजांची मनापासून पूजा करा. तसंच तारक मंत्राचं पठण करा. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांचा आवडीचा नैवेद्यसुद्धा बनवा. अगदी निशंक मनाने अगदी निशंक मनाने मनात कोणत्याही प्रकारची शंका न ठेवता पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामी महाराजांची सेवा करा. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करून करा आणि मग स्वामी समर्थ महाराजांची पूजा करा. धूप दीप दिवा लावा, न आरती करा, नैवेद्य अर्पण करून नैवेद्य अर्पण करा. तसंच तुम्ही या दिवशी अन्नदानसुद्धा करू शकता. जर का तुम्हाला स्वामी महाराजांची कोणतीच सेवा करण्यासाठी वेळ नसेल या दिवशी, तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा त्यांच्यासाठी तेवढं पुरेसं आहे. कारण स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी आहेत, ते ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. त्यामुळे या दिवशी निदान तुमच्याकडून स्वामी महाराजांची कोणतीच सेवा शक्य नाही झाली तरी फक्त तुम्ही महाराजांचे नामस्मरण केलं तरीसुद्धा तेवढं पुरेसं आहे. एवढं जरी केलं तरी स्वामी महाराजांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती होईल. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने तुम्ही स्वामी महाराजांच्या अनेक सेवा करू शकता. नामस्मरण करा किंवा एका दिवसाचं स्वामी चरित्र सारामृत पारायण करा, अध्याय वाचा किंवा अध्याय क्रमांक नऊ हा सुद्धा तुम्ही त्या दिवशी वाचला तरीसुद्धा चालेल, कारण हा अध्याय हा दुःखहरण करणारा आहे. नववा अध्याय हा संकटहरण करणारा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही अध्याय क्रमांक नऊ याचं पठण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी महाराजांच्या वेगवेगळ्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी स्वामी महाराजांचं मठ, केंद्र किंवा जवळचा परिसर हा तुम्ही स्वच्छ करू शकता. हे या यातून सुद्धा तुमची तुम स्वामी महाराजांची सेवा ही तुमच्याकडून केली जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांच्या आवडीचा नैवेद्य त्यांना करून अर्पण करू शकता. कडबोळी, भजी, त्याचप्रमाणे पुरणपोळी, कांदा भजी हा त्यांचा आवडीचा नैवेद्य आहे, तो तुम्ही त्यांना करून अर्पण करू शकता. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओमधील माहिती ही आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, अशक्य ही शक्य करतील स्वामी.